मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
आमणापूर - अंकलखोप पुलावर दीड दिवसाच्या गणपती बाप्पाला निरोप. पलूस तालुक्यातील आमणापूर पुलावर दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन शांततेत पार पडले. पलूस शहरातील दोन प्रमुख सार्वजनिक गणेश मंडळांनी तसेच काही घरगुती गणपतींना कृष्णा नदीत निरोप दिला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पलूस पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आमणापूर येथील कृष्णा नदी पात्रात गणेश चतुर्थीनंतर दीड दिवसाच्या गणपतींचे विसर्जन काही भाविक करतात. पलूस परिसरातील भाविकांसाठी आमणापूर पूल हे विसर्जनाचे एक महत्त्वाचे केंद्र आहे. आजही येथे भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी पलूस शहरातील दोन मोठ्या मंडळांच्या गणपतीचे आगमन झाले. भाविकांनी लाडक्या गणपती बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला. त्याचबरोबर अनेक कुटुंबांनी आपल्या घरगुती गणपतीचे विसर्जनही याच ठिकाणी केले. गर्दीचे योग्य नियोजन करण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पलूस पोलीस ठाण्याचे कर्मचारी या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. त्यांनी संपूर्ण विसर्जन स्थळावर लक्ष ठेवून सुरक्षितता सुनिश्चित केली. पोलिसांच्या सहकार्यामुळे विसर्जन सोहळा शांततेत पार पडला.